माझ्या तुकोबारायांनी भजन केलं. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, दिन रजनी हाची धंदा, हो रात्र न कळे दिवस न कळे, राम अंगी खेळे दैवत. हो रात्रंदिवस देवाचं भजन केलं. शिंक जांभळी येईल तितकाच वेळ वायाला गेलाय. शिंके जांभळी खोकला इतकाच वेळ वाया गेला. आणि आपलं नेमकं असं आहे, नेमकं शिंक आणि जांभळी आली तेवढ्याच वेळात आपलं देवाचं नाव येतं, अन्यथा आपल्या मुखात कधी देवाचं नाव येत नाही. काय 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 जागृती सोपणी माझ्या देवाचं भजन केलं. गात जागा गात जागा गात जागा गात जागा, ओ गात जागा गात जागा, प्रेम माघा विठ्ठला, प्रेम माघा विठ्ठला विठ्ठला, गात जागा गात जागा गात जागा.